तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्याला आता बारावीचा निकाल आहे, सोमवारी आता जाहीर होणार आहे. आता प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. म्हणजे निकाल कधी लागणार होता? तुम्ही जे पेपर एक्झाम दिली बारावीची, आता तिचा जो निकाल आहे, त्या परीक्षेचा निकाल आहे, ते उद्या सोमवारी जाहीर होणार. बारावीचा निकाल कुठल्या वेबसाईटवर पाहता येणार निकाल, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता समोर जाणून घेणार आहोत. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचा निकाल सोमवार दिनांक पाच मे रोजी जाहीर होणार आहे. मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित करण्यात आलेली उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच बारावीचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार सोमवार दिनांक पाच मे रोजी जाहीर केला जाईल. दुपारी एक वाजल्यापासून हा निकाल पाहता येणार आहे. म्हणजे उद्याला एक वाजता हा निकाल जाहीर होणार आहे बारावीचा. तरी सर्वजणांनी हा निकाल आता कुठल्या वेबसाईटवर पाहायचं ते आपण आता समोर पाहणार आहोत. आता जे या समोर वेबसाईट आहेत बघा आता, W W dot H S C result dot M K C L dot O R G. तुम्हाला या संपूर्ण वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील. या संपूर्ण वेबसाईटवर तुम्ही तुमच्या बारावीचा निकाल उद्या दुपारी एक वाजतापासून पाहू शकता. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं M S B S H S E उच्च माध्यमिक प्रमाणपत्र एच एस सी बारावी निकालासाठी अधिसूचना जारी केली आहे. अधिसूचनेनुसार महाराष्ट्र बोर्ड बारावीचा निकाल उद्या दिनांक पाच मे रोजी सोमवारी दुपारी जाहीर केला जाईल. बोर्डाच्या वतीनं घेण्यात येणारा पत्रकार परिषदेत निकाल जाहीर केला जाणार आहे. त्यानंतर विद्यार्थी अधिकृत वेबसाईट ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, M A H R E S U L T dot N I C dot इनवर जाऊन तुम्ही गुणपत्रिकेची प्रत डाउनलोड करून निकाल पाहू शकतील. दरम्यान राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान दहावी आणि बारावीचे परीक्षा घेण्यात आली होती. ऑनलाईन निकालानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्रच म्हणजेच बारावीच्या परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी श्रेणी विषयांव्यतिरिक्त कोणत्याही विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची पडताळणी, उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर किंवा स्वतःच्या कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची सोय करण्यात आलेली आहे. सहा मे ते वीस मे या कालावधीत हे अर्ज करता येणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, निकाल कसा पाहायचा ते आपण पाहूया. अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या, M A H R E S U L T dot N I C dot in या संकेतस्थळा या संकेतस्थळाला भेट द्या. त्यानंतर आपला सीट नंबर आणि आईचे पहिले नाव टाका. तुमचा जो रोल नंबर आहे ते रोल नंबर बरोबर टाका आणि तिथं आईचे नाव टाका. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुमचा संपूर्ण निकाल दिसेल आणि त्याची पी डी एफ तुम्ही डाउनलोडच्या ऑप्शनवरती जाऊन क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बारावीचा निकाल बघू शकता.
बघा आता एस एम एसद्वारे निकाल पाहण्याची प्रक्रिया काय. बघा, M H S S C असे टाईप करा आणि पाच सात सात सहा या क्रमांकावर एस एम एस पाठवा. बारावीचा निकाल जाहीर झाल्यावर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर विद्यार्थ्यांना निकाल पाहता येणार आहे. दरम्यान दरवर्षी निकालाच्या दिवशी वेबसाईटवर मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक पाहायला मिळते. वेबसाईटवर होणाऱ्या ट्रॅफिकमुळे निकाल लवकर समजत नाही. यामुळे विद्यार्थी आणि पालक त्रस्त होतात. पण आता वेबसाईटवर वाढणाऱ्या ट्रॉफिकचा विचार करता माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी वेबसाईटची क्षमता वाढवण्याचे आणि सायबर सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याचे आदेश दिलेले आहेत. यामुळे यावर्षी विद्यार्थ्यांना निकाल पाहण्यासाठी फारशी अडचण जाणवणार नाही असल्याची चर्चा आहे.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.